के कारण हुआ है, वो बाद में तपास में आएगा ही, लेकिन नागपुर की जनता को सबसे पहले अफवाह पर विश्वास ना करे, पुलिस प्रशासन को सहकार्य करे, सपोर्ट करे और पुलिस अपने सबको शांत रखने का प्रयास कर रही है. हम सबने भी आह्वान किया है, मैं भी हाथ जोड़ के विनती करता हूं कि सभी शांतता बना के रखे और नागपुर शहर की प्रतिष्ठा बना के रखे.
नागपूरमध्ये जे दंगलीचं वातावरण जे घडवण्यामध्ये नेमकं कोणाचा हेतू होता हे नेमकं कळलेलं नाही. त्यामुळे चंद्रकांत बावनकुळे यांनीही नागपूरवासी लोकांना सांगितलं आहे की कोणत्याही अफवावर अजिबात विश्वास करू नका, ज्यामुळे सामाजिक धार्मिक वातावरण हे बिघडण्यास कारणीभूत राहणार आहे. त्याच्यामुळेच खरोखरच शासन हे तुमच्या पाठीशी आहे आणि पोलीस अधिकारी व पोलिसांना सहकार्य करावं असेही आपल्या शब्दामध्ये चंद्रकांत बावनकुळे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे.